श्री सिद्धेश्वर मार्केट यार्डातील सर्व संघटनांच्या वतीनं बाजार समितीचे नूतन सभापती, उपसभापती तसंच सर्व संचालकांचा नुकताच सत्कार करण्यात आला.
सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीमधील सर्व नऊ संघटनांच्या वतीनं सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या सभापतीपदी दिलीप माने तर उपसभापतीपदी सुनील कळके यांची निवड झाल्याबद्दल तसंच सर्व नूतन संचालकांचा सत्कार काशी जगद्गुरू डॉक्टर मल्लिकार्जुन विश्वाराध्य शिवाचार्य महास्वामीजी यांच्या हस्ते आणि अक्कलकोटचे आमदार सचिन कल्याण शेट्टी यांच्या अध्यक्षतेखाली करण्यात आला. प्रारंभी काशी जगद्गुरू डॉक्टर मल्लिकार्जुन विश्वाराध्य शिवाचार्य महास्वामीजी यांच्या हस्ते दीपप्रज्वलन करून अक्कलकोटचे आमदार सचिन कल्याण शेट्टी आणि दिलीप माने यांच्या हस्ते जगद्गुरूंचा हार शाल देऊन सन्मान करण्यात आला. प्रारंभी भुसार आडत व्यापारी संघाचे अध्यक्ष सुरेश चिक्कळली यांनी प्रास्ताविक केलं. त्यानंतर माजी संचालक नसीर अहमद खलिफा, कस्तुरबा मंडईचे अध्यक्ष रेवणसिद्ध आवजे, भुसार आडत व्यापारी संघाचे माजी अध्यक्ष प्रभाकर विभूते, नूतन संचालक सुरेश हसापुरे यांची भाषणं झाली. यावेळी काशी जगद्गुरू डॉक्टर मल्लिकार्जुन विश्वाराध्य शिवाचार्य महास्वामीजी यांनी आशीर्वचनपर विचार व्यक्त केले. आमदार सचिन कल्याण शेट्टी यांनीही आपलं मनोगत व्यक्त केलं. नूतन सभापती दिलीप माने यांनी आपलं मनोगत व्यक्त केलं. तर बाजार समितीचे नूतन उपसभापती सुनील कळके यांनीही आपलं मनोगत व्यक्त केलं. या प्रसंगी नूतन संचालक श्रीशैल नरोळे, नागप्पा बनसोडे, रेवणसिद्ध पाटील, प्रथमेश पाटील, सुभाष पाटोळे, अविनाश मार्तंडे, वैभव बरबडे, हाजी मुश्ताक चौधरी, इंदुमती अलगोंडा पाटील, अनिता विभूते, महालिंगप्पा परमशेट्टी, श्रीशैल अंबारे, प्रवीण भुतडा, मल्लीनाथ कटाप, अय्यूब कल्याणी, प्रवीण ओसवाल, कृषी उत्पन्न बाजार समितीचे सचिव दत्तात्रय सूर्यवंशी, अडत व्यापारी राजन जाधव, संभाजी भोसले, राजेंद्र पौळ, दिलीप मोरे, गजानन होनराव, महेश बिराजदार, उमेश हुलसुरे, सिद्धाराम बापकर, सिद्धाराम तंबाके, अजय पाटील, राजशेखर कल्लूरकर, विष्णू काळे, सुहास जाधव, सचिन साळुंखे, महेश ठेसे, केदारनाथ बिराजदार, रुद्रेश पाटील, सिद्धरामप्पा हुलसुरे, मुजीब खलिफा, एजाज बागवान, सादिक सत्यम, मारुती बिराजदार, सदोजीत पाटील, विश्वनाथ बडुरे, विनोद पवार यांच्यासह मार्केट यार्डातील असंख्य व्यापारी, शेतकरी, माथाडी कामगार आणि कर्मचारी उपस्थित होते.